मांगरुळशी माऊलीचा फॅन भेटलेला आहे, बघू शकता. ते आले आले बोलले दादा आम्हाला माऊलीच्या बरोबर फोटो पाहिजे. आणि खरंच तुम्ही बोलू शकता दोन शब्द काय आहे, तुम्हाला आवडतंय का माऊली?
एक नंबर, आम्ही बघतो व्हिडिओ.
चला आता आपण चाललेलो घनसोलीला. घनसोलीला स्वामींची पालखी निघणार आहे ना, पालखीसाठी आपला घोडा सांगितलेला आहे माऊलीला. कारण आपण नवी मुंबईच्या पालखीला जेव्हा घोडा नाचवला त्या ते व्हिडिओ बघले, काका भाऊ तुम्ही या आमच्यासाठी, आम्ही बोललो ठीक आहे येऊ फक्त. ते काय बोललंय तुमचा काय, तुम्ही बोललो काय नाही, तुम्ही टेम्पोचा ॲडजस्ट करा. ते टेम्पोचा ॲडजस्ट केला, टेम्पोचा भाडा देईल काय असेल ते आपल्याला समजा काही मानानं बोलवलेलं आहे. आपण जाऊया स्वामींच्या पालखीला घनसोलीला, घनसोली गावात. आता आपला टेम्पो आलेला आहे, बघू शकता. आणि आता आपण टेम्पो घोडा चढू. आणि आपण घनसोलीला आलो, गाव मंदिर इकडं बघू शकता आहे, गाव मंदिर हनुमान मंदिर जरी आम्ही उतरलो आलो घनसोलीचे, हे पण आहे नवी मुंबईचे बघू शकता. आणि आलो आपण स्वामींच्या पालखीला आलेलो. आणि आता आपण स्वामींच्या पालखीला घोडा नाचवू, बघू मिरवणुकीला निघाला आता घोडा. आपण आता उतरला, त्याही आपल्याला सांगला चारला या, आम्ही बरोबर आलो, पण त्यांचा टायमिंग जरा लेट झाला, सगळा कार्यक्रम आटपताना आम्ही आवरा झाला. सांगताना सांगताना थोडा काम आहे, बघू शकता. लग्नाला पण आम्हाला असंच होतंय न वाटतंय. चारला वाजलेला, आता वाजले किती, पावणे सात वाजले, बघू शकता. मग पावणे सात म्हणजे चारला सांगणार ती त्याचा प्रश्न नसते, मग आमची घाई होते ना जायची. तर आपण घनसोली गावात आलेलो आणि घनसोली स्वामींच्या पालखीला आता चाललो. आपण का पैशांसाठी नाही बोललो, त्यांना असा बोललो मानधनमधून होऊन जाईल. चला निघूया आता. माऊली चाललाय बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता आता मार्केटमधून आम्ही निघालो आहोत आणि आपलं तसंच बंधू भेटलेलं, मस्त नाश्ता पाणी आपला केला. आणि बघू शकता हो, आपला नवी मुंबईचे मानाच्या पालखीला भाऊच भेटलेला आणि त्याची कॅन्टीन आहे इथं वडापावची. आणि खरं त्याच्याबरोबर दोन माणसं कामाला आहेत ना. माऊली इथं आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला. भाऊ नाव काय तुझं? धनय मडवी. बघू शकता त्यांनी आपल्याला लगेच ओळख दिली. बघा माऊली पण इथं आलाय आणि असाच प्रेम राहू दे. त्यांनी सांगितलं दादा आपण नवी मुंबईच्या पालखीला भेटलेलो, म्हणजे फॅन आहेत आपला, माऊलीचा फॅन आहेत. आणि खरोखर दादाजी इथे या, नाश्ता करा. आता आपला माऊली तो उभा आहे, आता माऊलीला घेऊन तर आपण जाऊच त्याला स्वामींच्या पालखीला. बघू शकता मार्केटमधून माऊलीचा टेन्शन नाही. पण आता आपण गाडी तिकडे लावलेली, लांब लावली, त्याच्यामुळे आपण चालत आलो. तुम्ही बघितलं शालेकडे गाडी लावली आणि स्वामींच्या मठात तरी आलेलो. आणि इथे ही सेवा करायला मिळलेली आहे आपल्याला. ही सेवा माऊली बघा, माऊली आले का नाही? माऊली आलास ना?
अरे वा, माऊली पण सांगताय. आलो ना आम्ही इथं आता, बघू शकता आता.
बघू शकता माऊली उभा इथं आणि पालखी निघलेली आहे स्वामींची. खरोखर जे आगरी कोली आमच्या आहेत ते कशी मजा करतात बघा, बघू शकता फुल एन्जॉय चाललाय आगरी कोल्यांचा आमचा. स्वामींची पालखी जी निघलेली आहे आणि फुल फुल एन्जॉय चाललाय. आणि पूर्ण बघू मग गजानन महाराजांची पालखी जी निघलेली आहे आणि घनसोली गावात आम्ही आलेलो आहोत, माऊलीला बोलवलेलं आहे त्या पालखीला, बघू शकता.
शकता फुल एन्जॉय चाललाय स्वामींच्या पालखीला आणि तो धमाका केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आलेलो आहो आम्ही घनसोली गावात आणि फुल एन्जॉय चाललाय. फुल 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 म्हणजे फुल धमाका. आमचा आगरी कोली आगरी कोली आगरी कोली आगरी कोली ब्रँड आगरी कोली. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आगरी कोली बघू शकता मित्रांनो, फुल एन्जॉय चाललाय. आणि माऊली तिथं उभा आहे, बघू शकता. माऊली पण सिटी बाई बघू शकता मित्रांनो, माऊली पण आलाय सिटीवर. आणि माऊली आता माझ्या तरी आलाय, बघू शकता. पालखी पालखी बघू शकता. आमचा आगरी कोली ब्रँड आहे, सगळ्या गोष्टींना आमचा पुढे असते आगरी कोली. आणि तसाच बघा मावशीचा कशा सगळ्या जणी आलेल्या आहेत, काकूचा सगळ्या जणी आलेल्या आहेत स्वामींच्या पालखीला. आणि मित्रांनो, आमचा आगरी कोल्यांचा कार्यक्रम कधीच कमी नसते, काही खरी गोष्ट का नाही? आपला आगरी कोली सगळे समाजाचे आम्ही एकत्र होतो, सगळे एकत्र होऊन काम करतो. मावशी खरी गोष्ट का नाही? बघू शकता, असाच प्रेम राहू दे तुमचा सगळ्या प्रेक्षकांचा आमच्यावर.
बघू शकतो आपण घनसोलीला आलेलो आहे ना, तिथं आपल्याला मांगरुळशी माऊलीचा फॅन भेटलेला आहे. बघू शकता ते आले आले बोलले दादा आम्हाला माऊलीच्या बरोबर फोटो पाहिजे. आणि खरंच तुम्ही बोलू शकता दोन शब्द काय आहे, तुम्हाला आवडतंय का माऊली?
काय नाही, एक एक नंबर आम्ही बघतो व्हिडिओ एक बघतो, एक नंबर माऊली म्हणजे प्रत्येक पालखीला जावो, लग्न सोहळ्याला जावो, एक नंबर म्हणजे. आम्ही आलो हल्दीला, मामाच्या मुलीची हळद आहे आमची, तिथे आले.
बघू शकता मित्रांनो, असाच माऊली व प्रेम राहू दे तुमचा, भाऊचा प्रेम राहिलाय.
हा बस मांगरोल मलंगर
कुठला गाव बोला? मांगरोळचे आलेले दादा मलंगर. आणि इथं आपण घनसोली गावात गावदेवी मंदिर जरी जाणे पालखीला दिसलो, दादा गाडीवरशी उतरला, पुढे गेलेला आला फोटो काढायसाठी माऊलीच्या सोबत आणि प्रशांत दादाच्या सोबत.
घनसोली गावामध्ये आलो, गावदेवी मंदिर.
असा तुमचा युट्यूबला प्रेम राहू दे सगळ्यांचा. दादानी युट्यूबला बघितलेलं आपल्याला, तर तुमचं हमेशा बघतात ते, त्यांची पूर्ण फॅमिली माऊलीचा एक नंबर.
युट्यूबला मी हमेशा बघतो. एक नंबर माऊलीचा कार्यक्रम, एक नंबर माऊलीचा कार्यक्रम आहे.
बघू शकता मित्रांनो, फुल एन्जॉय चाललाय, फुल म्हणजे फुल एन्जॉय चाललाय.
आई तुम्हाला सगळ्यांना आवाज का देतो ब्लॉक मध्ये त्या सांगतोय मी पहिला. सगळ्या बहिणीची ऐका तुम्ही, आया बहिणी आहो आमच्या सगळ्या जणी. मी पहिला सांगताय माऊलीच्या चॅनलवर वयस्कर माणसांना का देते ते सांगताय. तुमचं आता दस जलन पाच रालन या व्हिडिओ मध्ये दिसशीव कोणतरी बोलाल माझी आजीच आहे माझी काकीच आहे या व्हिडिओ मध्ये दिसतंय. खरंच सांगताय, स्वतःच्या मोलाचा मोबाईल असते कधी व्हिडिओ नाही काढीत, फोटो नाही काढीत वयस्कर माणसांचं बघा तुम्ही. पण या चॅनलवर जर तुम्ही गेलात तर तुम्ही सगळ्या जणी दिसणार. आता माऊली पण नसेल घोडा, म्हणजे राग नका मानू, खरं सांगतोय वयस्कर माणसांचा कोण फोटो काढीत नाही. आई खरं सांगते या व्हिडिओ मध्ये तुम्ही दिसशीव म्हणा, तुम्ही नुसतं दिसला म्हणून कोण बोलला नाही. आमचा पोरगा आमच्या त्या आई दिसली, सासूच बोल सुनच बोलाल, पोऱ्या बोलाल, बाबा दिसला, आई दिसली, खरं सांगताय तेवढाच बस आहे. तर आपल्या आया साहेब आया यांच्या पाया पड, सगळ्यांचे सगळ्यांचे माऊली पाया पड, दोन टेकून दोन्ही पाय टेकून माऊली दोन पाय खांद्या मागे पाहिजे, बॅनर त्याचा उचल जाऊ, उचल दोन पाय खांद्यावर उचल.
माऊली धावत येणार, धावत येणार, तेव्हा त्यांना आता तो बघा की माझ्या काही थांबणार नाही. माऊली डायरेक्ट वैशी बोललो, आली का नाही आली सांगितलं बघा. माऊली वैशी, डावा पाय कुठला तुझा? डावा, हा डावा पाय, शाबास. नाही, उजव्या पाय. आली का नाही आली? आली का? मग पाया पडतील इथून, इथूनच पाया पड, इथूनच पाया पड त्यांचे. बघू शकता मित्रांनो, असा कार्यक्रम आहे. आम्ही उरण वरून आलो. उरण म्हणजे चिरणार धाकटी उरण मध्ये नाही. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्हाला भरपूर आढळत असतात. आणि स्वामींच्यासाठी असं झालो आम्ही फक्त त्यांना बोलू टेम्पोचा भाडा जसा तुमचा मान सांगतो.
मित्रांनो बघू शकता, असंच प्रेम राहू द्या. सगळी ताईचा फोटो काढायला आल्या, सगळी जण माऊलीच्या सोबत. खरंच सांगतोय, असाच प्रेम राहू द्या. मित्रांनो बघू शकता हो, दोन मिनिटं आता हे आपला सत्कार चालू आहे. भाऊ तुम्हाला सांगा,
एकच नंबर, एकच नंबर.
बघू शकता मित्रांनो, लो सॉरी माझ्या टाकली, ही माझ्या नको माऊलीच्या टाका.
माऊली
त्या माऊलीचा मान आहे, मी बोलता बोलता सॉरी, तो माऊलीचा मान आहे तो माऊलीलाच मिळला पाहिजे.
बरोबर आहे.
बोलता बोलता दादानी माझ्या अंगावर टाकली. तुम्हाला खरं सांगताय, घनसोली गावात आलेलो आहोत आम्ही. आणि दादा तुम्ही सांगा, तुम्ही कॉल केलात, आम्ही काय तुम्हाला बोललो, तुम्ही काय बोललो ते सांगा. आम्ही पैशाविषयी तुम्हाला काय बोललो का? पालखीला घोडा पाहिजे, मी लग्नाला फी देतोय.
नाही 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 नाही, देवाचे काम आहे, मी येणार म्हणजे येणार.
हा, आणि मी त्यांना सरळ सांगला टेम्पोचा भाडा आहे तो भरा. तुम्ही काय आता त्याही मानधनमध्ये आम्हाला काय पाकिट भरलं ते समजा, आम्ही असं नाही हाय ते आम्ही बघितलं पण नाही, पण मी तेच बोललो ना दादा, काय सगळी मंडळीची माणसं आलेली आहेत त्यांची बघू शकता हो, दादा बिदा.
बरोबर बरोबर.
आणि यांचा मी शब्दाचा मान ठेवून आता नारळ न काय असेल ते सुपर घेतो. आणि यांच्यासाठी आम्ही खरं सांगतोय, आम्ही उरण निशी म्हणजे आमचा तालुका उरण, पण आम्ही चिरनेर गाव धाकटी आहे. आणि असाच सगळ्यांचा युट्यूबला प्रेम राहू द्या माऊली हॉर्सवर. आणि तसा प्रेक्षकांचा आणि घनसोलीला आम्ही आवरेला म्हणून, आणि असाच प्रेक्षकांना प्रेम देऊ द्या. आणि असाच आम्हाला बोलले नवी मुंबईच्या पालखीला बघितलेलं तुम्ही घोडा नाचवतो बरोबर.
हो हो.
आणि त्याही बोललेलं. आणि खरं सांगतो मला आज ऑर्डर आली, मी ऑर्डर सोडली, लक्ष्मी आता नाही. मी सरळ सांगला स्वामींच्या पालखीला घोडा जाणार आहे, मी तुम्हाला बोलू शकत नाही. आणि बरंच लवकर आम्ही आलो आणि कार्यक्रम काय झाला नाही, कार्यक्रम लेट झाला. आणि पण तुम्हाला कसं वाटलं?
नाही, कार्यक्रम एकदम छान झाला, मस्त झाला.
बस असंच प्रेम आणि खुश झाली सगळी.
असंच.